बारामती मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीची अशी एक निवडणूक होणार आहे. ननंद भावजाई सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या दोन्ही ननंद भावजाया या मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत आणि अतिशय महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये या निवडणुकीची चर्चा आहे. कारण घराणं फुटल्यानंतर किंवा पक्षाची शकलं झाल्यानंतर झालेली ही निवडणूक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेव्हा दोन विभाग झाले, शरदचंद्र पवार गट आणि अजित पवार गट, त्यानंतर ही पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार हे कुणालाही सांगता येणार नाही, परंतु इतिहास घडणार हे मात्र प्रत्येकाला सांगता येईल. लोक दबक्या आवाजात वेगवेगळं बोलतात. साहेब आले, शरद साहेब, शरदराव आले पाया की आम्ही तुम्हाला मतं देणार, अजितदादा आले की आम्ही तुम्हालाच मत देणार. म्हणजे अशा पद्धतीचं लोकांवर खूप मोठा दबाव आहे. दबाव म्हणजे कुणाचं ऐकावं आणि कुणाकुणाला मतं द्यावं या संदर्भात म्हणजे द्विधा मनस्थितीमध्ये संपूर्ण मतदारसंघातील लोक आहेत. मी मतदारसंघाचा ज्यावेळेस दौरा केला त्यावेळेस विचारलं काय नाही कोण निवडून येईल अशा पद्धतीचं विचारल्यानंतर लोक वेगवेगळ्या पद्धतीची उत्तरं द्यायला पाहिजे होते, तसं काही सांगत नाही, काही सांगू शकत नाही बुवा, अशा पद्धतीची उत्तरं जास्त प्रमाणात ऐकायला मिळाले. आणि दुसरी गोष्ट, मतदारसंघामध्ये जर समजा ज्या मतदारसंघाच्या समस्या आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, दुष्काळाचा प्रश्न आहे, त्यानंतर विविध रस्त्याचा प्रश्न आहे, विविध गावातले अनेक प्रश्न आहेत, तर अशा अशा समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी जर एखादा उमेदवार चांगल्या पद्धतीने जर प्रयत्न करत असेल तर त्याला फार फिरायची गरज आहे असं मला वाटत नाही. आता दुसरी एक महत्त्वाची इथं गोष्ट, इथं राजकीय समीकरणं फार वेगवेगळे बदललेले आहेत.
अजितदादा हर्षवर्धन पाटलाकडे जातात, अजितदादा विजय शिवतारेकडे जातात. विजय शिवतारेंनी मध्ये टूम काढली की मी उमेदवार राहणार, माझ्याकडं 6 लाख मतं आहेत, मीच निवडून येणार वगैरे. म्हणजे हा जो सत्तेचा खेळ आहे यामध्ये प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने कुणाला अडवणूक करायचं, कुणाचं कशा पद्धतीचं करायचं या पद्धतीने प्रयत्न करतायत. आणि नंतर हे विजयदादा शांत बसले नंतर आणि नंतर प्रचार करू लागले. आता अनंतराव थोपटे असोत किंवा चंद्रराव तावरे असोत किंवा बाबालाल काकडे असोत, या ह्या घराण्यामध्ये जाण्यानंतर कधीही शरद पवार गेले नाहीत, ते आता त्या घराण्यामध्ये जातात. म्हणजे हे वातावरण अशा पद्धतीने ढवळून निघतंय की कोणी न भूतो न भविष्यती असा विचार केलेला असेल असं वाटत नाही. आणि म्हणून हा जो निवडणुकीचा प्रश्न आहे हा महत्त्वाचा इतका आहे की यामुळं लोक थोडेसे वैचारिक होऊ शकतील असं मला वाटतं. कारण जर समजा लोकांनी चांगल्या पद्धतीने विचार केला आणि अजूनही समजा मूळ लोकांना जर निवडून दिलं, चांगल्या लोकांना निवडून दिलं तर बरेच प्रश्न देशामधले सुटू शकतील. परंतु या मतदारसंघामध्ये वेगळे दोघंही चांगलेच उमेदवार आहेत, दोघांनाही खासदारकीचा अनुभव आहे. समजा सुनेत्रा यांना अनुभव जरी नसला तरी अजितदादा खासदार होतेच. म्हणजे हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आता येथे विविध प्रकारचे आमिष लोकांना दाखवले जातील, विविध प्रकारचे दौरे केले जातील, आम्ही तुमचे कामं करू कामं करू अशा पद्धतीचे आश्वासनं दिले जातील आणि मतदार आपल्या बाजूला वळवण्यासाठी काय काय करावं लागेल ते सर्व करण्यासाठी हे नेते तत्पर आहेत, नेते आणि त्यांचे कार्यकर्ते. तर कार्य काय करतात कार्यकर्ते हे कार्यकर्त्यांच्या स्वभावावर अवलंबून आहे. जर कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीचं जर कार्य केलं तर तो उमेदवार निवडून येईल. पण इथं आता असं कधीच सांगता येणार नाही की हेच निवडून येतील किंवा तेच निवडून येतील, कारण ही बारामती हा मतदारसंघ हा अर्धा ड्राय भागातला मतदार हे दुष्काळग्रस्त भाग आहे. रोटी घाटापासून तर बारामतीच्या दक्षिण भागामध्ये आणि उत्तर भागामध्ये निरा किंवा त्या भागामध्ये थोडंसं पाटपाणी असल्यामुळे तेथील लोक वेगळ्या पद्धतीचे आहेत. म्हणून हा माळेगाव कारखाना असो किंवा इकडचा तुमचा कुलचा कारखाना असो, या सगळ्या बाबीमध्ये जर मतदार चांगल्या पद्धतीने मतदानाचं प्रबोधन केलं, मतदान आपल्या बाजूला वळवले तर तेच निवडून येतील. पण लोक आज काही बोलत नाही आहेत आणि त्यामुळं या मतदारसंघाची परिस्थिती थोडीशी वेगळी अशी अशी होणार आहे, पण इतिहास घडणार एवढं मात्र खरे. हा मतदारसंघ इतिहास घडवणारा मतदारसंघ होणार आहे. या मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे लोक आले होते. बारामतीचं नाव जगात देशात केलेलं आहे. बारामती टेक्स्टाईल मार्क, बारामती ॲग्रो किंवा बारामतीचं तुमचं म्हणजे विविध प्रकारचे जे उपक्रम आहेत. आता बारामतीचे ST stand एक इंटरनॅशनल अशा पद्धतीचं केलेलं आहे. बारामतीमध्ये शिक्षणाची चांगल्या पद्धतीची सोय करण्यात आलेली आहे. बारामतीमध्ये रस्ते चांगले आहेत तेवढे, पण ते सगळ्या मतदारसंघामध्ये सहाही तालुक्यामध्ये झाले किंवा खासदारांनी केले तर लोकांचं कल्याण केलं असं काही म्हणता येईल. परंतु हे कसं घडल आणि लोक कशा पद्धतीने त्याला प्रतिसाद देतील याच्यावर बरंच अवलंबून आहे. आणि असं काही घडलं तर त्या खासदाराला लोक परत परत निवडून देऊ शकतात. आता इथं काही भाग पुरंदरचा येतो आणि पुरंदरला जोडून हडपसर किंवा एकंदरीत आपला आंबेगाव किंवा या या भाग, हा जो शहरी भाग यामध्ये येतो, तेथील मतदारांचं काय मत आहे हे महत्त्वाचं आहे आणि तेही विचारात घेतलं पाहिजे. मतदार दोन प्रकारचे आहेत. एक शिक्का मार म्हटल्यानंतर शिक्का मारणारे आणि दुसरे शिक्का मार म्हटल्यानंतर विचार करून शिक्का मारणारे. तेव्हा कशा पद्धतीने काय हे घडेल हे आजही सांगता येणार नाही आहे. परंतु हे आरोप एकमेकावर जे केले जातात ते लोकांच्या दृष्टिकोनातून अतिशय <coughs> अतिशय एक हे जे आरोप लोकांकडून केले जातात ते लोकांच्या दृष्टिकोनातून थोडीशी हृदयाला वेदना देणारे आहेत. तुम्ही निवडणुका विकासावर जिंका, एकमेकावर आरोप करून हे करू जिंकू नका. मी चांगला आणि तो वाईट आणि तो वाईट आहे आणि मी चांगला आहे किंवा माझंच खरं आणि त्याचं चुकीचं असं काही बोलण्याऐवजी आम्ही रस्ते करू, आम्ही पाण्याचा प्रश्न सोडू, आम्ही तुमच्या विविध आता लोकसभेचं म्हटल्यानंतर तुमच्या सिलेंडरच्या किमती कमी करू, त्यानंतर तुमचा विजेचं बिल कमी करू किंवा इतर जे देशव्यापीचे प्रश्न आहेत, देशव्यापी प्रश्न आहेत, तर ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही काय काय काम करू, पेट्रोलचे दर कमी करू, अशा पद्धतीचं जर या संदर्भामध्ये आश्वासनं दिली आणि त्यानुसार जर काम केलं, त्यानुसार जर लोकसभेत आवाज उठवला तर त्या खासदाराचं काहीतरी काम असतं. नाही तर मध्यंतरी काही खासदार उद्योगपतीचे प्रश्न विचारण्यासाठी सुद्धा पैसे घेत होते. म्हणजे हा जो पैशाचा खेळ आहे ह्या राजकारण्यांनी निर्माण केलेला, तर तो अतिशय कठीण असा वाटतोय, कारण तो त्यांच्यावरच आता उलटलेला आहे असं आम्हाला वाटतंय. कारण आता प्रत्येकाचे जर आरोप केले, भ्रष्टाचाराचे काही आरोप करतात, काही अनुपस्थित राहण्याचे की मौन खासदार, मौनी खासदार किंवा एखादा काही अकार्यक्षम खासदार, अशा पद्धतीचे आरोप केले जातात. आणि ते आरोप लोकांना माहीत नाही की कोणी ईडीने तुमच्यावर धाडा टाकतात किंवा तुमच्या संपत्तीची हे करतात. आता या सगळ्या बाबी आपणाला जरी माहीत असल्या तरी वस्तुस्थिती फार वेगळी आहे. हे खरं काय खोटं काय हे त्यांचं त्यांनाच माहीत असतं. आणि म्हणून या ज्या बाबी आहेत ह्या जर तुम्ही चांगल्या पद्धतीने नीटपणे जर बघितल्या तर तुम्हाला यामधून बरंचसं काही बघायला मिळेल आणि वस्तुस्थिती ही तुमच्या लक्षात येईल की हे नेमकं आहे काय, काय चाललेलं आहे, लोकांच्या पद्धतीने लोक कशा पद्धतीने विचार करतात, लोकांना द्यायचं काय आपल्याला, लोक महागाईने हैराण झालेले आहेत, तर त्यासाठी तुम्ही काय काय करणार हे सांगणं महत्त्वाचं आहे. ते सांगण्याऐवजी जर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची जर वस्तुस्थिती किंवा वागण्याचा प्रकार जर असेल तर त्याला काहीच अर्थ उरत नाही आहे. म्हणजे हा प्रश्न लोकसभेच्या खासदारकीचा नसून लोकांच्या जीवनमान उंचवण्यासाठी, लोक महागाई कमी करण्यासाठी किंवा आजच काही लोकांनी आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर वापरलं लोकसभेची जी आपलं कामं, तर विविध प्रकारचं लोकांचं कल्याण होऊ शकतो. आणि हे देशाचं, लोकांचं, शेतकऱ्यांचं, नोकरदारांचं, उद्योजकांचं कल्याण करण्यासाठी जर तुम्ही प्रयत्नशील राहिलात तर तुम्ही खूप काही केलं, खासदारकीचं काम केलं असंच म्हणता येईल. आणि आज म्हणजे प्रत्येकजण ते माणूस भेटतच नाही असं एक प्रभाव पण काही ठिकाणी मी ऐकलेलं आहे की खासदार भेटतच नाही, खासदार फक्त त्या कंपूलाच भेटतो, तेवढ्या कंपूमध्येच तो राहतो, इतर काही कुठं जात नाही, अशा पद्धतीचे काही वक्तव्य केले जातात. आता लवकरच निवडणुका होतील, निवडणुकीचा निकाल लागेल, त्यावेळेस आपण सर्वजण येणाऱ्या निवडून येणाऱ्या खासदाराला शुभेच्छा देऊ. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अधिक हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचवा आणि कॉमेंट करा. एवढेच तुम्हाला सांगणं आहे.